Pitrupaksha पंधरवड्याला आता सुरुवात झाली आहे. या काळात काय करावे आणि काय करू नये याबाबत आपल्याकडे अनेक मान्यता आहेत. या पंधरवड्यात तीन पिढ्यांचे म्हणजेच वडील, आजोबा व पंजोबा यांचे श्राद्ध केले जाते. त्यानिमित्ताने त्यांचे स्मरण होते. त्यांच्या नावाने दानधर्म केला जातो. तसंच ज्यांना पूर्वजांच्या निधनाची तिथी माहिती नसेल त्यांनी सर्व पितृ अमावस्येला पूर्वजांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी पिंडदान करावे असे सांगितले जाते. गरुड पुराण आणि कठोपनिषद. गरुड पुराण आणि कठोपनिषद या धार्मिक ग्रंथात पितृपक्षाबाबतचे सखोल विवेचन आहे. पितृपक्षात काही गोष्टी अजिबात करू नये असे सांगितले जाते. तसे काही गोष्टी आवर्जून कराव्यात असाही सल्ला दिला जातो. पितृपक्षातील दानधर्माला वेगळेच महत्त्व आहे. आपल्याकडील अनेक धार्मिक ग्रंथात, परंपरांमध्ये दानाचे महत्त्व अधोरेखित केलेले आढळते आणि आपल्या भारतीय संस्कृतीत तर दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धर्मग्रंथांमध्ये श्राद्ध काळात दान करण्यात आलेल्या गोष्टींचे कोणते फळ मिळते याविषयी सांगण्यात आले आहे. आज आपण जाणून घेऊया की या काळात आपण कोणकोणत्या गोष्टींचे दान करणे शुभ असते आणि कोणत्या गोष्टी दान करणे अशुभ असते ते. गूळ आणि मीठ. पितृपक्षात श्राद्धविधी करताना गूळ आणि मीठ यांचे दान करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. ज्या कुटुंबात वारंवार वाद आणि आर्थिक समस्या आहेत अशा लोकांनी पूर्वजांच्या नावाने गूळ आणि मीठ दान करावे. यामुळे आपल्याला शुभ आशीर्वाद मिळतात आणि पुण्यही प्राप्त होतं असं सांगितलं जातं. झाडू दान करू नका. पितृपक्षाच्या काळात झाडूचे दान करणे अशुभ मानले जाते. झाडू हे लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे कधीही झाडू दान करू नये. यामुळे आर्थिक संकटांचा सामना करावा लागेल. तसेच या दिवसात नवीन झाडू देखील खरेदी करू नका. गाय. सनातन धर्मात गोमातेचे म्हणजेच गायीचे दान सर्व दानांमध्ये श्रेष्ठ दान मानले जाते आणि महत्त्वाचे म्हणजे श्राद्ध पक्षात करण्यात आलेल्या गायीच्या दानामुळे आपल्याला सर्व प्रकारचे सुख आणि धनसंपत्ती प्राप्त होते आणि पितरांना भगवान विष्णूच्या चरणी स्थान मिळते अशी धार्मिक धारणा आहे. वस्त्रदान. काही धार्मिक ग्रंथांमध्ये असं सांगितलं आहे की पृथ्वीतलावरील जीवांप्रमाणे पितृलोकातही पूर्वजांनाही थंडी आणि गरमी जाणवत असते. त्यासाठी वस्त्रदान करावे आणि म्हणूनच पितृपक्षात वस्त्रदान करावे. या वस्त्रदानामुळे आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होऊन भौतिक सुखात वाढ होते असंही ज्येष्ठांकडून सांगितलं जातं. पितृपक्षात शूज, चप्पल आणि जुने कपडे दान करू नका. पितृपक्षाच्या काळात बहुतेक जण कपडे दान करतात. तुम्हाला कपडे दान करायचे असेल तर ते नवीन असायला हवे. असे कपडे खरेदी करा की जे लगेच दान करता येईल. चुकूनही शूज किंवा चप्पल दान करू नका. असे केल्याने कुंडलीतील राहूवर परिणाम होऊन राहू दोषाचा त्रास होऊ शकतो. चमेलीचे तेल. असे मानले जाते की पितरांना चमेलीचे तेल अर्पण केल्याने पित्र तृप्त होतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यामुळे पितृपक्षाच्या काळात चमेलीचे तेल दान करणेही शुभ मानले जाते. काळे तीळ. पितृपक्षात श्राद्धविधींमध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व आहे. या काळ्या तिळाचं दान करणं अतिशय शुभ मानलं जातं. असं म्हणतात पितृपक्षात दान केलेले काळे तीळ थेट पूर्वजांना प्राप्त होतात आणि त्यामुळे पूर्वज प्रसन्न होऊन वारसांना सुख, समृद्धी आणि संपन्नतेचा आशीर्वाद देतात.
त्यामुळे कुटुंबात धनधान्याची कधीच कमतरता राहत नाही आणि पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तुपाचे दान. श्राद्ध काळात गाईचे तूप एका भांड्यात ठेवून दान करणे कुटुंबासाठी शुभ आणि मंगलकारी मानले जाते. तेल दान करणे टाळा. पितृपक्षात चुकूनही तेल दान करू नका. असे केल्याने पूर्वज नाराज होतात. तिळाचे तेल या काळात दान करू नये याची विशेष काळजी घ्यायला हवी. चांदी. pitrupaksha पंधरवड्यात चांदी, चांदीचे दागिने, चांदीच्या वस्तू दान करणे अतिशय शुभ मानले जाते. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, वारसांना शुभ आशीर्वाद देतात. कुटुंबात शांतता, सकारात्मकता, समाधान नांदते. कुटुंबातील सदस्यांचे नातेसंबंध दृढ होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. उरलेले अन्नपदार्थ. श्राद्ध काळात चुकूनही उरलेले अन्न किंवा पितरांना अर्पण केलेले अन्न दान करू नका. तसेच श्राद्ध तिथीच्या वेळी ताजे अन्नपदार्थ तयार करा. शिळे अन्नपदार्थ अर्पण केल्याने पित्र नाराज होतात. धान्याचे दान. अन्नदानात गहू, तांदूळ दान करावे. यांच्या अभावात दुसरे एखादे धान्य दान करू शकता. हे दान संकल्प करून केल्यास मनोवांछित फळ प्राप्त होते. भांडी दान करू नका. चुकूनही पितृपक्षात लोखंडाची भांडी दान करू नका. या काळात स्टील किंवा चांदीची भांडी दान करणे शुभ मानले जाते. लोखंडाचे दान केल्याने पित्र नाराज होतात असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. त्यामुळे पितृदोषाचाही सामना करावा लागेल. पितृपक्षात अन्नदान करण्याला अधिक महत्त्व आहे. यावेळी तुम्ही गहू किंवा तांदूळ दान करू शकता. दान करताना संकल्प करा. पितृपक्षात नवीन कपड्यांशिवाय सोनं दान करण्याला देखील अधिक महत्त्व आहे. तुम्ही या काळात तुमच्या क्षमतेनुसार दान करू शकता. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर गरजू लोकांना जमीन किंवा संपत्ती दान करावी. हे दान केल्याने तुम्हाला अनेक पटीने पुण्य लाभते. pitrupaksha पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या काळात पितरांचे श्राद्ध योग्य पद्धतीने करावे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसात श्राद्ध, तर्पण, पिंडदान असे कर्म करून पितरांना प्रसन्न केले जाते. या काळात काही ठराविक गोष्टी दान केल्याने पितरांच्या आत्म्याला संतुष्टी मिळते आणि पितृदोष नष्ट होतात. त्यामुळे तुम्हाला पण पितरांचे आशीर्वाद हवे असतील आणि तुमच्यावर असलेले पितृदोष नष्ट करायचे असतील तर तुम्ही आत्ता सांगितलेल्या गोष्टींचे दान करू शकता. परंतु ज्या गोष्टी दान करणं अशुभ आहे त्यांचे चुकूनही दान करू नका. आणि तुम्हाला पितृपक्षातल्या दानधर्माबद्दल आणखीन काही शंका असतील तर आम्हाला खाली कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आणि अशाच फायदेशीर माहितीसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.